नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
वारणावती चांदोलीधरण येथे पर्यटनासाठी आलेला तरुण वारणा नदीत बुडून बेपत्ता. शिराळा, Artha Rajya News Marathi. वारणावती तालुका शिराळा येथे मित्रांच्या सोबत चांदोली येथे पर्यटनासाठी आलेला युवक वारणा नदीत बुडून बेपत्ता झाला आहे. मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली. आशुतोष अशोक चौगले वय सत्तावीस, राहणार अंकलखोप, तालुका पलूस असे बेपत्ता युवकाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, तसेच कोकरूड पोलिसांनी दिलेली माहिती अशी, आशुतोष आणि सहकाऱ्यांनी चांदोली धरणाच्या पायथ्याशी पार्टी केली. दुपारी जेवण करून तो व सोबत आलेले सहा युवक वारणा नदीमध्ये आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आशुतोष पाण्यात बुडू लागला. सोबतच्या मित्रांनी तसेच स्थानिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तो वाहत जाऊन बेपत्ता झाला. ग्रामस्थ तसेच कोकरूड व शाहूवाडी पोलिसांनी शोध घेतला, मात्र रात्री उशिरापर्यंत तो सापडला नाही. चार महिन्यांपूर्वी याच ठिकाणी वारणानगरचा एक तरुण अगदी तशाच पद्धतीने वाहून बेपत्ता झाला होता. तिसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. पुन्हा त्याच ठिकाणी त्याच पद्धतीने ही घटना घडली. अर्थराज्य मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.